श्री स्वामी समर्थ. बोला ना ताई.
हा, अनुभव शेअर करायचा आहे ताई.
हा हा करा ना. कुठून बोलताय ताई?
मी काही नाव नाही सांगू शकत गावाचे मी.
बरं बरं बरं.
पण तुम्हाला दोनच शब्दात हं?
काय अनुभवलं ताई आणि कधीपासून आहात तुम्ही सेवेत? तुम्ही सेवेत कधीपासून आहात?
सेवेत आता 3-4 वर्षापासून आहे, पण मग मी पहिली होते. पण आता हे तुमचा अनुभव बघून बघून जास्त सेवा करायला लागली बा असं.
हा. अच्छा, हो ना.
हो.
हा, हे अनुभवांमुळे खरंच सगळेजण खूप सेवेला लागले आणि त्याचे फरक पण पडतोय ना सगळ्यांना.
आणि मला अनुभव आलेला आहे, मोबाईल मुळे कळतं ना. पण ताई, मला हे मेसेज बिसेज नाही ना करता येत.
हा.
आलेली म्हणून फोन लावून बघितला.
हा हा हा.
शेतात आलेली ना.
हा हा. काय अनुभव आला ताई?
काही नाही ताई, मी मागं तुम्हाला सांगितलं होतं 1-2 शब्दाचाच का माझ्या मुलाच्या लग्नासाठी मी गुरुवार धरले होते.
कशासाठी?
गुरुवार गुरुवार
कशासाठी धरलं ते?
लग्न जमावं.
अच्छा, हा हा हा.
झालं लग्न मुलाचं, पण मी 108 पारायण पण केली होती स्वामी चरित्राची.
बर. ओ, मस्त मस्त.
हो.
मग ती सेवा कोणी दिली होती पण ते गुरुवारांची?
हा. नाही, मोबाईलवर बघूनच घेतली अशी माझ्या माझ्या मनानेच.
बघा किती छान. <laughs> मग असं पण सुचलं पाहिजे ना प्रत्येकाला.
हम्म. पण ताई खूप पाच म्हणजे खूप दिवसांचा विचार करते, पण बोलता येईल की नाही, बोलता येईल की नाही असंच.
<laughs> हे तर बरोबर बोलताय तर स्वामी बरोबर आपल्याला, आपण सेवेत आहोत ना, तर ते अनुभव सांगायला घाबरायचंच नाही शेअर करायला.
हं. आणि
स्वामी बरोबर आपल्याकडनं शेअर करून घेतात, फक्त हिंमत करायची थोडीशी.
हो. आणि माझा म्हणजे 20-25 वर्षापूर्वी आलेला अनुभव आहे, पण आता तो म्हणजे तेव्हा ते कळत नव्हतं, तेव्हा आपल्याला हा अनुभव स्वामींनी दिलेला आहे.
हा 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 हा.
मी माझ्या म्हणजे मिस्टरांना 25 वर्षापूर्वी पॅरालिसिस झालेला होता.
बापरे.
आता झालेलाच आहे, अजून आईच त्यांच्या हातापायाला फरक नाहीये, असे चालतात काठीवर.
हा. पण तारक मंत्राचं तीर्थ वगैरे लावायला तेव्हाच सुरुवात करायला पाहिजे होती ताई.
हो, तेव्हा पण एवढं कळत नव्हतं, पण आपण म्हणजे स्वामी सेवा करायचो, पण आपल्याला असं वाटायचं पूर्ण बरी झाली पाहिजे, पूर्ण बरी झाली पाहिजे.
माहिती नव्हतं. हा. हो हो हो.
पण मग ते नंतर मी सेवा सोडून दिली. असं मी खूप दिवस 3-4 वर्ष केला आणि पण आता तुमचे अनुभव ऐकून ऐकून पुन्हा मी सेवेत आली ताई.
अरे अरे, सोडायला नाही हवी होती ताई. <laughs> नाही, बरं वाटलं मला. म्हणजे काहीतरी त्या अनुभवाचा फरक पडतो बघा ताई.
मला हो, मग आता काही हो, आता स्वामींची जशी इच्छा असेल तसं.
हा, नाही होईल, सगळं छान होईल. थोडस तारक मंत्राचं तीर्थ लावत जा त्यांना अंगाला.
हं. हो हो हो, 25 वर्ष झालेली त्यांना, चालतात त्या.
हा, होईल सगळं व्यवस्थित. काय ताई?
25 वर्ष झालेली आहे त्यांना.
मग ते चालतात फिरतात ना पण तसे?
काठीवर चालतात, हो, सर्व करतात त्यांची ते. पण मला असं वाटायचं पूर्ण 100% गुण पाहिजे.
हो का?
हं.
हो, वाटतच ना ताई, प्रत्येकाला वाटतं. होईल ते पण होईल. ते तारक मंत्राची रक्षा तीर्थ असं लावत जा.
हं.
हा.
चालेल चालेल.
ताई मी शेअर करते हा.
हं. हो ताई, रिटायर झाल्या तुम्ही ना?
हो, रिटायर झाली.
हं.
आता जरा गावी चालली आहे एक दिवसासाठी, म्हणून तो ट्रेनचा आवाज पण येत असेल तुम्हाला ना.
हो हो. हो हो.
हा, मी शेअर करते ताई हा.
चालेल चालेल ताई.
श्री स्वामी समर्थ.
हो. श्री स्वामी समर्थ.